Welcome back to my channel. नमस्कार, Chef Sunil Patil किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पौष्टिक व हेल्दी नाचण्याचे लाडू कसे बनवायचे ह्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर पौष्टिक नाचण्याचे लाडू बनवण्यासाठी अशा पद्धतीचे नाचणे मी एक किलो दळून घेतलेले आहेत व चाळून घेतलेलं आहे. हे पीठ एक किलो गूळ बारीक करून घेतलेला आहे. इथं मी दीडशे ग्रॅम डिंक तुपात तळून घेतलेला आहे. इकडं मी एक किलो तूप घेतलेलं आहे, त्यातील मी अर्धा किलो तूप इथं कढायला ठेवलेलं आहे. वेलदोडी जायफळची पावडर, खसखस व काजू. इथं मी अर्धा किलो तूप कढायला ठेवलेलं होतं, ते छान कडलेलं आहे. आता यामध्ये चाळून घेतलेलं नाचण्याचं पीठ एक किलो घालायचं आहे. मी एक किलोचे लाडू बनवणार आहे, त्यामुळं जास्तीच घेतलं आहे मी. आणि हे छान आता बेसन जसं आपण भाजतो तसं खमंग एक अर्धा तास भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अर्धा तास आपला झालेला आहे. हे पहा, पीठ किती छान भाजलेलं आहे. हे पहा, याची कन्सिस्टन्सी पहा तुम्ही. तर नाचण्याचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी खूप तूप लागतं. तर जवळजवळ एक किलोला किलो तूप लागते, कारण ते गूळ घातल्यामुळं गूळ ओढते तूप, त्यामुळे भरपूर तूप लागते. तुम्ही साखरेतले बनवला तर एवढं तूप लागणार नाही, पण जर तुम्ही गुळातील बनवणार असाल तर ह्या पद्धतीनं हे पहा, अशा पद्धतीनंच तुम्ही हे करायचं आहे. व आता यामध्ये मी चवीसाठी थोडंसं मीठ घालणार आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थाला थोडंसं मीठ घातलं की फार खमंग चव येते. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व पाच मिनिटांनी यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. इथं पाच मिनिटं झालेली आहेत. तर यामध्ये मी आता खसखस घालणार आहे. थोडीशी खसखस ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी पण चालेल. आणि मेन म्हणजे हे पहा, आता हे किती पातळ पीठ आहे हे पहा. तर आता गूळ घातल्यानंतर पहा कसं होतंय ते. एक किलो गूळ मी ॲड करणार आहे एक किलो पिठासाठी. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही थोडा गूळ कमी वापरला तरी पण चालेल. गूळ घालून हे छान मिक्स करायचं आहे आणि थोडं गरम असतेवेळीच हा गूळ मिक्स करायचा आहे, जेणेकरून गुळातील गाठी सर्व विरघळतात व जसं जसं गार होईल तसं हे घट व्हायला लागते. हे पहा, आता यामध्ये मी दोन चमचे वेलदोडे जायफळची पावडर टाकणार आहे, तरच त्या लाडूला खमंगपणा येईल. हे पण असं मिक्स करून घ्यायचं आहे.
व अशा पद्धतीनं आता गूळ विरघळूपर्यंत हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मगाशी तुम्हाला मी दाखवलं होतं पीठ किती पातळ होतं, तर गूळ घातल्यानंतर हे पहा गुळानं सर्व तूप खेचून घेतलेलं आहे, किती सळसळीत झालेलं आहे बघा. तर हा डिंक लाडू पौष्टिक पण आहे पण तेवढाच खर्चिकही आहे. खरं एवढं तूप घातलं तरच ते छान होतात लाडू. तर ह्यामध्ये आता मी दीडशे ग्रॅम डिंक जो तुपामध्ये तळून घेतलेला आहे तो नंतर मिक्स करायचा आहे आणि हलक्या हाताने असं करून घ्यायचं आहे, जेणेकरून डिंक मोडू नये. तर लाडू खातेवेळी तो दाताखाली डिंक आला पाहिजे तरच त्याची एक मजा येते. तर हे पौष्टिक लाडू सर्वांसाठीच खूप उपयुक्त आहेत. तर खर्च पण फार आहे ह्याला, तूप जास्त लागतं, किलोला किलो तूप लागतं. तर आता काजू लावून एक एक लाडू वळून घ्यायचा आहे, एक एक काजू लावायचा आहे. काजू काय ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लावा, नाही लावलं प्लेन लाडू बांधला तरी पण छानच होतात. तर अशा पद्धतीनं हे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त सुंदर असे हे पौष्टिक व हेल्दी नाचण्याचे लाडू गुळातील खाण्यासाठी तयार झालेले आहेत. खसखससुद्धा किती छान दिसत आहे हे पहा, मस्त असे टेम्पटिंग लाडू झालेले आहेत. खूप खर्चिक आहेत पण अगदी पौष्टिक आहेत, हेल्दी आहेत. तर हे लाडू लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्वजण खाऊ शकतात, तब्येतीला खूप चांगलं आहे. तर अशा पद्धतीचे लाडू हे पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की जरूर बनवा आणि सर्वांना खायला घाला. तर आता माझे काही फ्रेंड्स येणार आहेत, त्यांना मी हे देणार आहे व त्यांच्याकडून अभिप्राय घेणार आहे.
नमस्कार, मी अमिता आनंद मनगुते. आज मी इथं सुनील भैयांच्या इथं हे नाचणीचे पौष्टिक, खुसखुशीत आणि बाळासाठी उपयुक्त असे हे लाडू टेस्ट करण्यासाठी इथं आलेले आहे. मी हा लाडू, पौष्टिक लाडू जो नाचणीचे आहे ते एकदा खाऊन बघते आणि मी तुम्हाला सांगते. हम्म, अरे वा, खूपच सुंदर झालेलं आहे. हे नाचणीचे पौष्टिक जे लाडू आहे ते मी माझ्या बाळासाठी पण नक्की ट्राय करेन. तसेच सुनील भाई यांनी खूप काही काही रेसिपी बनवलेल्या आहे, ते यूट्यूबवर त्यांनी पोस्टसुद्धा केलेले आहे. ते त्यांच्या फॅमिली, आपल्या सगळ्यांच्या फॅमिलीसाठी पौष्टिक असे पदार्थ वेगवेगळे प्रत्येक वेळेला करत असतात आणि ते यूट्यूबला त्यांनी शेअरसुद्धा करत असतात. तुम्ही पण नक्कीच ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट पास करा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव निमिषा निलेश कुलकर्णी. मी आज सुनील दादांच्या इथं नाचण्याच्या लाडूची रेसिपी टेस्ट करायला आलेली आहे. ती कशी झाली आहे ते तुम्हाला मी टेस्ट करून सांगते.
वा, खूपच छान झालेली आहे लाडूची रेसिपी दादा. आणि हे गुळातील केल्यामुळं अजूनही पौष्टिक आहे. नाचण्याचे लाडू हे आपल्या शरीरासाठी ह्याच्यासाठी उपयुक्त असतात. आपल्या लहान मुलांना, घरातील वयस्कर लोकांनासुद्धा हे उपयोगी पडतात खाण्यासाठी. ते लाडू खूपच सुंदर झालेले आहेत. मी सुद्धा हे घरी करून बघेन. त्याच्यानंतर तुम्ही जे बाकीचे पदार्थ जे करता, लाडू, त्याच्यानंतर मिसळ, पावभाजी, हे सगळे सुद्धा पदार्थ तुमचे छान असतात. मी ते यूट्यूब चॅनलला तुमच्या बघितलेलं आहे, मी ते घरीही करून बघितलेले आहे. त्यामुळे ही रेसिपी छान झालेली आहे. तुम्हीही ही रेसिपी ट्राय करा व चॅनलला लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. धन्यवाद.
सुनील भैया, ही रेसिपी, लाडूची रेसिपी ट्राय करण्यासाठी बोलवल्याबद्दल धन्यवाद. असेच पुढे जे काही रेसिपी तुम्ही कराल, जे काही वेगवेगळे पदार्थ बनवाल, त्यासाठी आम्हाला नक्की बोलवा. आम्ही नक्की लाईक करू. बोलवल्याबद्दल खरोखर धन्यवाद.
सुनील दादा, आम्हाला दोघींनाही तुम्ही लाडूची रेसिपी टेस्ट करण्यासाठी बोलवली त्याबद्दल धन्यवाद. यापुढेही तुम्ही काही रेसिपी बनवलात तर आम्हाला बोलवत जा, आम्ही येत जाऊ.
हो नक्की, हो नक्की बोलवेन का.
बोलवल्याबद्दल धन्यवाद.
आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.